नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सविस्तर पद्धतीने संपूर्ण पिकाची माहिती दिलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर बाजारभावाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुरीचे दर बारा हजार पार, विविध बाजार समितीला आजचे तुरीचे दर आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या कंडिशनला सद्यस्थितीला जर खरं जर बघायला गेलं तर यावर्षी हंगामाच्या सुरुवातीपासूनच तुरीला चांगला दर मिळत आहे. परंतु मागील काही दिवसांमध्ये तुरीचे दर थोड्या प्रमाणात घसरले होते, परंतु पुन्हा एकदा तुरीच्या दराने बारा हजारांची पातळी काढलेली आहे व त्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. दहा हजार पाचशे या दराने मागील काही दिवसांपूर्वी तुरीची खरेदी केली जात होती, परंतु तुरीच्या दराने एकदमच उडी मारलेली दिसते व तुरीचे दर बारा हजार पार केलेले आपल्याला आजच्या कंडिशनला म्हणजे दिसत आहेत. तर आजचे विविध बाजार समितीतील तुरीचे दर आपण म्हणजे जाणून घेऊया. वर्धा जिल्ह्यातील आर्वी बाजार समितीमध्ये तुरीला मिळत असलेला दर अकरा हजार तीनशे चाळीस रुपये एवढा मिळाला. तसेच सरासरी दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल एवढा होता. तसेच सिंधी बाजार समितीमध्ये तुरीला मिळालेला दर अकरा हजार आठशे रुपये एवढा मिळालेला आहे. तर बाजार समितीतील सरासरी दर दहा हजार रुपये एवढा मिळाला. तसेच दर्यापूर बाजार समितीमध्ये तुरीला मिळालेला दर अकरा हजार सहाशे पाच रुपये एवढा होता. तर सरासरी दर अकरा हजार दोनशे एवढा पाहायला मिळाला. उदगीर बाजार समिती तुरीला मिळालेला दर अकरा हजार आठशे रुपये होता, तर सरासरी दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये एवढा होता. तूर दरवाढीचे मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्यांकडे तूर संपलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी तुरीची विक्री केलेली आहे व उन्हाळा असल्याने महिलांकडून म्हणजे तुरीची डाळ करण्यासाठी तुरीला मागणी वाढलेली आपल्याला बाजारपेठेमध्ये दिसते. तसेच तूर दरवाढीचे मुख्य कारण म्हणजे ह्या वर्षी तुरीची जी आवक आहे सरासरी बाजारपेठमध्ये म्हणजे खूपच कमी आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे अवेळी दुष्काळी पाऊस तसेच वातावरण खराब असल्याकारणाने सहसा करून म्हणजे तूर हे पीक म्हणजे चांगल्या प्रकारे उत्पादन शेतकऱ्यांना झालं नाही. तर अवकाळी पडलेल्या पावसामुळे तसेच ढगाळ वातावरणामुळे आणि नुकसानदायक वातावरणामुळे जे तुरीचे उत्पादन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी घटलेलं आहे आणि तुरीची आवक त्यामुळे मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात असल्याकारणाने तुरीचे जे दर आहेत हे अकरा हजार तर बारा हजारांचा टप्पा म्हणजे पार केलेला आहे. तर हे जे तुरीचे दर आहेत हे आपल्याला मे तर जून महिन्यापर्यंत म्हणजे शेवटपर्यंत म्हणजे आपल्याला बघायला मिळणार आहे. जवळजवळ आपल्याला अकरा हजार तर बारा हजाराचा भाव तुरीला मिळणार आहे. धन्यवाद.